नमस्कार सर्वांना. आजचा हा व्लॉग आहे ना तो बुधवारचा आहे. तर मी बुधवारी जेवणामध्ये बनवलेले आहे लाल चणे, म्हणजेच हरभऱ्याचे चणे, त्याच्यामध्ये गवार टाकून बनवलेला आहे. आणि ही आहे मेथीची भाजी, त्याबरोबर आहे फ्राईड राईस. फुलके केलेले आहेत एकदम नरम असे सॉफ्ट, अगदी फुलके तसे तसे पण नरमच होतात. गोडं वरण आहे आणि शेवयाची खीर. तर असंच मूड झाला आणि शेवयाची खीर बनवून टाकली, कारण की दूध पण होतं आणि सायसुद्धा होती. तर इथे आजचा टिफिन रेडी आहे. फ्रूट आहे, शेवयाची खीर, सॅलड म्हणजे काकडी आहे आणि लोणचं. हे सर्व टिफिन वगैरे आवरून मी निघाले माझ्या ऑफिसला. आज मी तुम्हाला टिफिन भरताना व्हिडिओ दाखवला नाही आहे, कारण की मी एक छानपैकी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तीसुद्धा संध्याकाळी. चला तर मग ह्या सर्व कामांमध्ये ना सकाळची संध्याकाळ कधी होते ते कळतच नाही. तर बघा संध्याकाळ झालेली आणि मी निघाले माझ्या घरी, कारण की माझे आई पप्पा आलेले आहेत गावावरून आणि त्यांनी ही एवढी मोठी भेट दिलेली आहे. म्हणजे गावावरून येतात तेव्हा काही ना काहीतरी घेऊनच येतात. तर ही खूप हेवी होती, तर त्याच्यामध्ये काय ऑब्व्हियसली नारळ तर असणारच, त्याच्यामुळे एवढी जड लागते. तर मी तुम्हाला इथे आता शेअर करते, दाखवते काय काय आणलेले गावावरून. सर्वात आधी हा डब्बा आहे तो आईने कोथिंबीर वडी दिलेली आहे. हे आईचं प्रेमच असतं. कोथिंबीर वडीचे म्हणजे पीसेस करून दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर ही गावची केळी आहेत, जी आमच्या परसवनामध्ये केळीची झाडं आहेत ना, त्याचीच ही केळी आहेत. आणि गावची केळी तर स्वादिष्ट एवढी गोड लागतात ना. त्याचबरोबर इथे आहे मायाळूची भजी, जी की ह्याचीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि छोटी छोटी पानं आहेत ना, ती अळूवडीच्या पानांची अळूवडीची आहेत. तर मायाळूची भाजीसुद्धा करतात, तुम्हाला माहिती असेल की आयडिया नाही आहे मला. सुकं खोबरं आहे हे, म्हणजे असंच किसून दिलेलं आहे, कधी कधी भाजूनसुद्धा आणते. आणि ही आहे तर मी तुमच्याबरोबर शेअर करत असते रेसिपी. आणि हे प्रॉपर अगदी गावचंच आहे ना, घरातलंच, त्या कलरसुद्धा एकदम वेगळाच आहे, डार्क आहे बघा. आणि हे साफ करताना खूप पंचायत होणार आहे, कारण की खूप छोटं आहे ना हे म्हणून. तर हे कंदमूळ, सॉरी कंदमूळ नाही आहे, नारळ आहेत. आणि नारळ मी आधीच सांगितलं की मला एक किंवा दोनच आण, कारण की वजन उचलायला पण पडलं पाहिजे ना, एवढं हेवी. तर गावचे नारळ ते गावचेच नारळ असतात. आणि आता इथे आहे खास करून कोकणातून येते ती म्हणजे कुळथाची पिठी, आणि आईने ही फ्रेशच केलेली आहे. त्याचबरोबर तांदळाचं पीठ आहे. घरी मुंबईला जरी असेल घरामध्ये तरी पण थोडीफार भेट ही तांदळाच्या पिठाची आणि नाचणीच्या पिठाची येतेच येते. आणि इथे आहे कंदमूळ. कंदमूळमध्ये ना माझं हे फेवरेट आहे, म्हणजे त्याला आमच्याकडे ना मी लहानापासून ह्याला काटेकण म्हणून म्हणण्यात आलेली आहे. एवढे स्वादिष्ट लागतात, मला खूप आवडतं, माझे फेवरेट आहेत हे. आणि मग उपवास माझा ह्याच्यावर त्याचा चालून जाणार आहे, उपवासाला म्हणजे हे खाल्ले जाणार आहेत माझ्याकडून. तर शेवटीचं मेवा आहे म्हणजे तो सुका मेवा.
जवळा आणि सुकट आहे. माझ्या आई बाप्पांना सध्या तरी गावीच असतात, कारण की गावचं वातावरण त्यांना दोघांनाही जास्त आवडतं. आणि मुंबईला आले तर 10-15 दिवसांसाठी येतात, परत 2-3 महिने गावी राहतात, परत मुंबईला येतात, असं त्यांचं येणं जाणं असतं.
चला मग मायाळूच्या पानांची भजी बनवूया आज मस्तपैकी कुरकुरीत. मी आता बनवून घेते, कारण की सकाळचं जेवण माझं झालेलंच आहे. थोडेसे फुलके आणि भात फक्त लावायचं आहे. चला अर्धी पानं ठेवणार आहे, कारण की 2-3 वेळा तरी बनवून होईल ही भाजी. स्पेशली गावावरून मागून घेतलेली आईकडून.
आधी ना मायाळूच्या पानांना 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ धुवून घेतली आणि ही कापून घेतली. बघा अशी नॉर्मल भाजी कापतो ना तशीच कापून घेतलेली आहे. थोडीशी ना बुळबुळीत असते ही भाजी. एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, लाल तिखट टाकलेलं आहे 1 चमचा, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि धने पावडर, वरतून ना तीळ टाकलेले आहे. तीळमुळे भजीला टेस्ट खूप छान येते. आणि घेतलेले अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ आणि एक छोटी वाटी बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. शूटमध्ये नाही आलं. आणि हलकंसं बघा किती कमी पाणी शिंपडलेलं आहे, म्हणजे फक्त ना कुरकुरीत कुरकुरीत जसे कांद्याची आपण भजी करतो ना तसंच पाणी ना जास्त नाही वापरलेलं आहे, वरतूनच फक्त शिंपडलेलं आहे पाणी आणि मिक्स करून घेतलेले आहे हातानेच. आणि मग तेल गरम केलेलं आहे आणि तेलामध्ये त्या भज्या सोडलेल्या आहेत. एवढ्या क्रिस्पी आणि खरं सांगते या एवढ्या टेस्टी लागतात ना मायाळूच्या भज्या, आणि हेल्दीसुद्धा आहेत. हेल्दी काही नसतं, पण ह्या खरोखर खूप टेस्टी लागतात. माहीत नाही की इथे भेटतात की नाही मार्केटमध्ये ही पानं, पण गावी मी आवर्जून आईला आणायलाच सांगते ही भाजी. म्हणजे भाजीसुद्धा बनवतात आणि भजीसुद्धा बनवतात. भाजी बनवताना मुगाची डाळ ह्याच्यामध्ये टाकतात, तर मला जास्तीत जास्त भजीच आवडते ह्याची. तर इथे झालेले आहेत बघा मायाळूच्या भज्या. त्याचबरोबर आईने दिलेली कोथिंबीर वडी आहेत ना तीसुद्धा तळलेली आहे आणि खूपच क्रिस्पी आणि टेस्टी. आईच्या हातची चव, आईच्या हातची चव तर काही सांगू शकतच नाही, त्याची तुलना कशाबरोबरच करू शकत नाही. तर बघा आवाज ऐका. किचनमध्ये ना जेवण बनवताना मी कधीच जेवणाचं टेस्ट करत नाही, पण ह्या भज्या ना गरम गरम होत्या तेव्हाच 2-3 खाऊन झालेल्या आहेत माझ्या.
पाहिलात किती क्रिस्पी झालेल्या आहेत ह्या वड्या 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 पाहिलात किती क्रिस्पी झालेल्या आहेत ह्या मायाळूच्या भज्या, एवढ्या क्रिस्पी होतात, त्यामुळे मला खूप आवडतात. आवर्जून आईला गावावरून येताना आठवणीने घेऊन यायला सांगते मी ही पानं. भाजी पण बनवतात, पण मी भजीच बनवते. तर चला मग मी आता जेवण प्लेटिंग करून दाखवते आजचं काय आहे ते. सकाळचंच आहे, फक्त भजी स्पेशल आहे आजची. चला.
यामध्ये सकाळचीच डाळ आहे, भात आता लावलेला आहे आणि भाज्या दोन्ही पण सकाळच्याच आहेत. त्यातलं स्वीट आहे म्हणजेच लच्छा रबडी आणि गुलाबजाम तो विकतचा आहे, म्हणजेच टिपटॉपमधून आणलेला आहे. चला तर मग व्हिडिओ माझा इथेच एंड होतो आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि इन्स्टा आणि फेसबुकवाले फॉलो करा, यूट्यूबवाले सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसोबत आणि रेसिपीसोबत. Bye, take care.